सध्या कॅन्सरच्या रुग्णांचं प्रमाण वाढू लागलं. या पार्श्वभूमीवर सर्वसामान्य रुग्णांना कॅन्सरचे उपचार मोफत मिळावेत यासाठी राज्यातील सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये केमोथेरपी उपचार सुरू करण्यात येतील, अशी माहिती सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी विधानसभेत दिली. त्यामुळे कर्करोगग्रस्त रुग्णांना केमोथेरपीच्या उपचारासाठी पैसे खर्च करावे लागणार नाहीत. सध्या कॅन्सरच्या व्याधीचं प्रमाण वाढू लागलंय. कॅन्सरला प्रतिबंध करणारे उपचार महागडे असतात. विशेषतः केमोथेरपीसाठी कॅन्सरग्रस्तांचा मोठा खर्च होतो. ही बाब लक्षात घेऊन राज्य सरकारनं कॅन्सरग्रस्तांना दिलासा देणारा निर्णय जाहीर केलाय. त्यानुसार राज्यातील सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये कॅन्सरवरील केमोथेरपीच्या उपचाराची सुविधा उपलब्ध होणार आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात प्रत्येक जिल्ह्यात कॅन्सर रुग्णालय उभारण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्याचीही अंमलबजावणी करण्याच्या दिशेनं प्रयत्न सुरू असून त्यासाठी आवश्यक मनुष्यबळ ग्रामविकास विभागामार्फत भरण्यात येतील, असंही सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं. शासनाच्या या निर्णयामुळे कॅन्सरग्रस्त रुग्णांना मोफत उपचाराची सुविधा मिळणार आहे.